छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! आदी क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा विजय असो! भगवान बिरसा मुंडांचा विजय असो! आदी क्रांतिकारक राज ठाकरेंचा विजय असो! त्यांच्या मामाचा जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! हर हर महादेव! हर हर महादेव! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! हर हर महादेव! हर हर महादेव! एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. गणपती बाप्पा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर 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 महादेव! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! आदी क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा विजय असो! भगवान बिरसा मुंडांचा विजय असो! आदी क्रांतिकारक राज ठाकरेंचा विजय असो! गणपती बाप्पा मोरया!
व पत्रकार, तुम्ही परि असं उपस्थित सर्व पत्रकार मित्र, <clears throat> तुमचं सगळ्यांचं पहिलं मनसपासून सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी करतोय की कारण ज्या वेळेला आम्ही स्वतंत्र गावाचा म्हणजे स्वतंत्र गाव तयार करण्याचा हा विषय जो घेतला तेव्हापासून तर आजपर्यंत झालेल्या घडामोडीला सर्व तुम्ही साक्षीदार आहात. अनेक संघर्षातून आणि अंग अनेक याच्यातून कठीण प्रसंगातून आज आम्हाला खऱ्या अर्थाने <clears throat> स्वतंत्र अष्टविनायक म्हणून हे स्वतंत्र गाव निर्माण करण्यात यश आलेलं आहे. आता वास्तविक पाहता हे गाव निर्माण करत असताना अनेक संकट आली, अनेक संकटांना तोंड दिली. पण यामध्ये असं असतं का आदिवासी समाज म्हटलं का सगळा मागास समाज असा समजला जातो, पण या मागास समाजाला कसं पुढं आणायचं याचं म्हणजे एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या आता मी गोळेगाव म्हणतो पहिलं, कारण गोळेगावचे आमचे आम्ही ज्यांना आमचे विश्वास ठेवून ज्यांना निवडून दिलं ते आमचे गोळेगावचे उपसरपंच सन्माननीय हर्षलभाऊ जाधव यांचं खरोखरच योगदान हे एक लय मोठं म्हणावं लागेल की आमची जी मागणी होती ती की मागणी होती की फक्त आम्हाला स्वतंत्र आमचं अस्तित्व निर्माण करून द्या, आणि त्याची जाणीव ठेवून म्हणजे कुठलाही मोहमाया <clears throat> मनामध्ये न धरता दोन्ही गावं कशी एकत्रित राहतील आणि दोन गावांचा विकास मला कसा करता येतील. जरी आदिवासी समाजांची मागणी होती की आम्हाला स्वतंत्र गाव पाहिजे, ते त्यांना देणंच होतं म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना बऱ्याचशा अडथळे निर्माण झाले, पण त्या प्रयत्नांच्या अडथळ्यांना मात करून यशस्वीपणे अनेक संकटांना तोंड देऊन त्यांनी आज आमच्या खऱ्या अर्थाने गरीब जनतेला न्याय दिलेला आहे. त्यामुळं मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी प्रथमचा मनापासून आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि असंच आशीर्वाद त्यांचे आणि असंच पाठबळ त्यांचं आम्हाला सारखं लाभो अशी मी ह्या गणपतीचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आता बरंचसं बोलायचं आहे मला की ज्या वेळेला आपण कुठल्या गोष्टीचा मोहमाया न धरता एक व्यक्तिमत्व म्हणून काम करतो त्यावेळेस एक आदर्श म्हणून गाव कसं निर्माण होईल याची वाटचाल करत असताना आदिवासी समाज जो भरकटलेला आहे त्या समाजाला कसं संघटित करायचं आणि संघटित करून कुठलं काम आपल्याला कसं मार्गी लावायचं याची जाणीव करून देणारा महत्त्वाचा आपल्याला, आपण जसं म्हणतो की आता आपण म्हणतो एखादा नेता पाहिजे, एखादा पुढारी पाहिजे, पण ना नेता होता ना पुढारी होता, सर्वसामान्य जनतेचा आणि सगळ्यांच्या मनातला नागरिक आणि एक सामान्य माणूस म्हणून आपण त्यांच्या पाठीशी उभं राहून कसं त्यांना म्हणजे आदिवासी समाज एकत्र येईल आणि कसं त्यांचे हक्क मिळतील याच्यासाठी आम्हाला संघटित करण्यासाठी आमचे उपसरपंच सन्माननीय हर्षलभाऊ जाधव यांनी खूप प्रयत्न केले. आता हा प्रयत्न जवळजवळ त्यांनी मी म्हणतो त्यांच्या मनी ध्यानी नसेल, पण ज्या वेळेला ज्यांनी आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये कारण त्यांचं काम चालू होतं त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी आमचेच या लेण्याद्री गावचे ग्रामस्थ आमचे मार्गदर्शक मारुती पारधी यांची त्यांची ओळख झाली. त्या ओळखीचं रूपांतर त्या निमित्ताने या गोळेगावमध्ये म्हणजे त्यांना येण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं निश्चितच या ठिकाणी आमचे सरपंच सन्माननीय हर्षलभाऊ जाधव यांनी सोनं केलेलं आहे. जरी त्यांच्या वैयक्तिक टीका झाल्या, जरी त्यांच्या अन्य म्हणजे अनेक मार्ग झाले, पण आमचा आदिवासी समाज हा त्यांच्या पाठीमागं उभा नाही राहणार आणि हर्षल भाऊ तुमचं हे केलेलं संघर्ष सगळं वाया जाईल, हे जे ज्यांनी ज्यांनी बोलून दाखवलं होतं त्याचा खऱ्या अर्थाने आज आम्ही त्यांना सांगू इच्छितो की सत्याचा विजय थोडा वेळ लागतो पण निश्चित होतो. आणि आज या ठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे आणि हा न्याय मिळवत असताना अनेक गोष्टींचं म्हणजे संविधानाचा असेल, एकता असेल आणि खऱ्या अर्थाने आम्हाला हा न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितच यापुढे स्वतंत्र अष्टविनायक लेणी म्हणून जी ग्रामपंचायत स्थापन होणार आहे या ठिकाणी बहुतेक आमचं म्हणजे देवस्थान ट्रस्ट, देवस्थानचं देवस्थान आहेत, अनेक ठिकाणं आहेत आणि या ठिकाणाचा कायापालट निश्चितच आम्ही आदिवासी बांधव सगळ्यांना सोबत घेऊन करू हे या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या वतीने, कारण महिला भगिनींचा पाठिंबा खूप मिळाला आम्हाला, कारण आम्ही लढा लढत असताना हा लढा म्हणजे शेवटी किती कष्ट करणे गेले या माध्यमातून त्यांनी पहिले आम्हाला डोली संघटना उभी करून दिली. डोली संघटनेच्या मार्फत कशी पैशाची बचत करायची याचं ज्ञान दिलं आणि त्या बचतीतूनच देवाची कृपा म्हणून आम्हाला हे काम करता आलं. त्या डोली संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे अध्यक्ष असतील, सदस्य असेल, यांचं मी सगळ्यांचं नामोल्लेख सगळ्यांचं करणं शक्य नसल्यामुळं, कारण सगळे लढ्यामध्ये सामील होते आणि ह्या लढ्याला चौदा महिन्याच्या नंतर पूर्णपणे यश मिळालं. त्यामुळं मी या ठिकाणी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
नमस्कार. आता आपण लेण्याद्रीमध्ये जमलोय. सगळ्या पत्रकार महोदयांचं पहिलं हार्दिक स्वागत करतो अष्टविनायक लेण्याद्री ग्रामपंचायतमध्ये. आता आपली महसुली गाव हे दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला झालं आणि आपलं अष्टविनायक लेण्याद्री गावाची ग्रामपंचायत ही नोव्हेंबर पंचवीस नोव्हेंबर म्हणजे एकवीस नोव्हेंबरलाच आदेश निघाला आणि पंचवीस नोव्हेंबरला गॅझेट नोटिफिकेशन झालं. ग्रामपंचायत अष्टविनायक लेण्याद्री अस्तित्वात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे काम करताना किंवा ज्यावेळेस ग्रामपंचायतवर ते मला सेवा करण्याची संधी आपल्या आदिवासी समाजानं दिली, त्यावेळी मी एक सेवक म्हणून हे काम केलेलं आहे. नागरिकांची मागणी होती, आपल्या समाजाची प्रगती झाली पाहिजे, ह्या हिशोबानं त्यांनी मागणी अर्ज केला आणि त्या पद्धतीनं ज्यावेळेस ही कामकाज चालू केलं आम्ही स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याचं, तर खूप अडथळे आले. प्रसंगी जेलमध्ये जावं लागलं, खोटे गुन्हे दाखल झाले, खूप साऱ्या गोष्टी घडल्या. पण तरीही या सगळ्यावर मात करून आम्ही अष्टविनायक लेण्याद्री ही स्वतंत्र ग्रामपंचायत करू शकलो. ही गणपती बाप्पांची मोठी कृपा झाली, कारण करणारे आम्ही कोणी नव्हतो.
ज्यावेळेस गणपती बाप्पांपुढे जाऊन उभा राहिलो, ज्यावेळेस ठराव झाले आमचे मासिक सभेचे मासिक सभेचे आणि ग्रामसभेचे, त्यावेळी मी गणपती बाप्पांना म्हटलं, हे शरीर तुमच्या उपयोगाकरता आहे, जे करायचंय जे योग्य आहे ते तुम्ही करून घ्या, समाजाचं कल्याण या शरीरामार्फत माझ्या शरीरामार्फत करून घ्या, पण ज्यावेळेस यश येईल त्यावेळी हे मी केलंय हा मीपणाचा भाव भाव लवलेश माझ्या बुद्धीमध्ये येऊन देऊ नका. आणि त्या पद्धतीनं आपण पाहिलं, आज चौदा महिने पूर्ण झाले. चौदा महिन्यात भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महसुली गाव पण झाला आणि ग्रामपंचायत पण झाली सगळ्यात कमी वेळामध्ये. आज आपण जर आपल्या तालुक्यातली जर उदाहरणं घेतली तर पन्नास पन्नास वर्ष लढणारे ग्रामपंचायती आहेत की स्वतंत्र ग्रामपंचायत गाव करण्याकरता, पण हे यश आपल्याला चौदा महिन्यात मिळालं. आणि त्यातही समजा लोकसभा आणि विधानसभेचं इलेक्शनचा जो टाईम होता दीड दीड महिन्याचा तो सोडला, आम्हाला एक महिना जेलमध्ये राहावं लागलं, तो एक महिना सोडला तर सगळी प्रक्रिया ही दहा महिन्यातच पूर्ण झाली. आणि हे सगळ्यात फास्ट आणि सगळ्यात लवकर महसुली गाव अधिक ग्रामपंचायत जी झाली, हे देशामध्ये एकमेव गाव आहे आपलं अष्टविनायक लेण्याद्री. आणि हे यश मिळालं. हे यश आपल्या सर्व आदिवासी समाजाच्या आणि गणपती बाप्पा यांच्या चरणी अर्पण करतो. आता बरीच लोक आता समजा आमचे विरोधकही म्हणतील का याला खुर्ची पाहिजे किंवा याला सरपंच व्हायचे किंवा देवस्थानचा अध्यक्ष व्हायचंय, यांना मी स्पष्ट संदेश हा देतोय की मी व्यक्ती असा आहे की मला कोणत्याही पदाच्या खुर्चीची कशाची आवश्यकता नाही, मला पुन्हा कुठं निवडून येण्याची पण अभिलाषा नाही, कोणत्या खुर्चीची अभिलाषा नाही. जनता जनार्दनाची सेवा करणं हे माझं एकमेव काम आहे आणि माझं जीवन सगळं समाजाच्या सेवेकरता समर्पित आहे. याच्यात वैयक्तिक स्वार्थ किंवा वैयक्तिक मला काय पाहिजे असं काहीच नाही. जे करायचंय ते समाजाच्या कल्याणाकरता, समाजाच्या उत्कर्षाकरता करायचंय. मला खुर्चीची अभिलाषा नाही आणि समाज मला जिकडे घेऊन जाईल मी त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी राहणार आहे. आदिवासी समाजाने खूप खूप सारं प्रेम दिलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा ऋणी तर आहेच आणि गणपती बाप्पांचं पण हात जोडून किंवा आभार मानतोय आणि सगळ्यांनी असंच प्रेम द्यावं. आणि अष्टविनायक लेण्याद्री ही महाराष्ट्रातलंच काय देशातलं एक नंबरचं पर्यटन गाव, एक नंबरचं इको टुरिझम, कृषी पर्यटन, होमस्टे या विविध माध्यमातून अष्टविनायक लेण्याद्रीचा डोंगर आपण पक्षी अभयारण्य करणार आहोत. बरेच बराचसा व्हिजन आपण ठरवलेला आहे. Art of living Shri Shri Ravishankarji यांच्या संस्थेतून S S R D P Shri Shri rural development programme याच्या अंतर्गत आम्ही या अष्टविनायक लेण्याद्रीचा एक डेव्हलपमेंट प्लॅन करतोय, ब्ल्यू प्रिंट करतोय आणि त्या माध्यमातून ह्या गावचा सर्वांगीण विकास करणं आणि या गावातल्या प्रत्येक कुटुंबाचा आर्थिक उत्कर्ष साधणं याच्याकरता माझं राहिलेलं आयुष्य मी समर्पित केलेलं आहे. आणि या पद्धतीनं अष्टविनायक लेण्याद्री हे एक आदर्श गाव आणि एक आदर्श मॉडेल म्हणून देशासमोर, महाराष्ट्र राज्यासमोर येईल अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
पहिलं प्रथम सर्व पत्रकारांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. जे काम आमच्या सरपंच साहेबांनी जे केलंय हे अशक्य काम होतं, ते कोण करू पण शकलं नसतं. आज आमच्या समाजाने समाजासाठी एवढं मोठं काम केलं त्यांनी की त्यांचा आभार मानायला सुद्धा आमच्याकडे शब्द नाही राहिले. कारण एक असं व्यक्ती आहे का लोकप्रतिनिधी, त्यांनी फक्त गावाचं हित पाहिले. आजपर्यंत कुठल्याही कोणत्या समाजात किंवा जातीवादीचा विषय कधी घेतला नाही. त्यांना फक्त एकच गोष्ट कळाली का बुवा आजपर्यंत मी जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जो आलं ग्रामपंचायत, तर मला फक्त गावाचा विकास करायचा, पण याच्यामध्ये सुद्धा त्यांना कुठल्या प्रकारची विकासाची कामं करून दिली नाही. म्हणून आम्ही पहिलेच विचार केला होता की बुवा आम्हाला जर आमचा हक्काचा आम्हाला मिळत नसेल तर आम्ही सरपंचाला फक्त म्हणलं बुवा आम्हाला आमचं स्वातंत्र्य द्या, आणि ते स्वातंत्र्य त्यांनी आम्हाला मिळवून दिले आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा उपकार कधीच फेडू शकणार नाही. मी एवढंच बोलतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आदि क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, आदि क्रांतिकारक राया ठाकरांचा, भगवान बिरसा मुंडांचा जय. आदिवासी
एक समाज, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
बोल, सांगा पाच मिनिटं बोलतो मी.
हो, पेढा नाही का?
आहे ना. बरं, बस ना. नाही, अहो काय नाही. नाही, असं बस बस बस. अहो, नाही, अजिबात.